Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
S T घुसली थेट फलाटात, दोन महिला जखमी. बुलढाणा बस स्थानकात घडली घटना. फलाटावरील स्टीलचे रेलिंगही तुटले. बस स्थानकातील प्लॅटफॉर्मवर एसटी बस लावत असताना ब्रेक फेल होऊन सदर बस थेट प्लॅटफॉर्मवर जाऊन धडकल्याने दोन प्रवासी महिला जखमी झाल्याची घटना आज नऊ सप्टेंबरला बुलढाणा बस स्थानकात घडली आहे. बुलढाणा आगाराच्या एम एच वीस बी एल अठरा शून्य सहा क्रमांकाच्या बसचा चालक हा आपली बस आज नऊ सप्टेंबरला बुलढाणा आगारातील फलाट क्रमांक एक वर लावत असताना बसचे ब्रेक फेल झाले व सदर बस थेट फलाटात घुसली. या घटनेमध्ये दोन प्रवासी महिला जखमी झाल्या असून एका महिलेला जिल्हा सामान्य रुग्णालयात तर दुसऱ्या महिलेला खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. तद्वतच या घटनेमध्ये फलाटाचे स्टीलचे रेलिंगही तुटले असून सदर बस चालकाविरोधात काय कार्यवाही करण्यात येईल याची माहिती अद्याप मिळू शकली नाही.